माजी आमदार कैलासवासी शहाजी बापू पाटील यांचे चिरंजीव, Khanapur तालुका सहकारी सुतगिरणीचे माजी चेअरमन, पारेगावचे प्रतिष्ठित नागरिक, सर्वांशी मिळून मिसळून वावरणारे कैलासवासी माणिक तात्या शहाजीराव पाटील यांचे प्रथम पुण्यस्मरण रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता होत आहे. यावेळी युवा कीर्तनकार आकाश महाराज पाटील, अध्यक्ष पांडुरंग वारकरी शिक्षण संस्था धामणी तासगाव यांचे कीर्तन जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, Vita येथे होणार आहे. कैलासवासी माणिक तात्या शहाजीराव पाटील यांना विनम्र अभिवादन. अभिवादक समस्त साळुंके पाटील परिवार व ग्रामस्थ पारे. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ग्रामीण भागातील मुली काय करू शकतात, त्यांच्यामध्ये किती मोठे कलागुण दडलेले असतात आणि पुण्या मुंबईसारख्या शहरातील मुलींबरोबर स्पर्धा करायलाही त्या मागे पडत नाहीत, हे दाखवून देत विट्यातील सविता निकम मॅडमनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. महिलांसाठी आणि खास करून परिसरातील ग्रामीण भागातील मुलींसाठी त्यांनी विट्यात फॅशन डिझायनिंग क्षेत्रामध्ये मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आणि त्याची एक झलक आज विट्यातील मायणी रोडवरील हॉटेल इलाईटमध्ये पाहायला मिळाली. सविता निकम मॅडम यांच्या कलाविष्कार फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूटच्या वतीने पूर्वीचे हॉटेल ईस्ट इन म्हणजे आताचे हॉटेल इलाईटमधील रॅम्पवरचा फॅशन शो पाहिला आणि आपण विट्यातच आहोत का हा प्रश्न प्रत्येकाला पडला. वर्षभराच्या कोर्समधील मेहनतीचा रंग इथं पाहायला मिळाला आणि त्यांच्या अकॅडमीतील ग्रामीण भागातील मुलींचा रॅम्प वॉक पाहून प्रत्येकजण अवाक झाला. या मुली भविष्यात नक्कीच खूप मोठ्या होतील आणि फॅशन डिझायनिंग क्षेत्रात नाव कमावतील, स्वतःच्या पायावर उभा राहतील असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. Vita टेलर असोसिएशनचे सदस्य या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून उपस्थित होते. आमदार सुहास बाबर यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया वहिनींनी या शोला भेट दिली आणि त्यांनी या मुलींचा रॅम्प वॉक पाहिला आणि त्यांनी सविता निकम हिचे तोंड भरून कौतुक केले. दोन हजार चौदा पासून ती माझी खास मैत्रीण आहे असे सांगत तिने या क्षेत्रात प्रचंड स्ट्रगल केल्याचेही सांगितले आणि आज तिची ही प्रगती पाहून एक मैत्रीण म्हणून मला खूप अभिमान असल्याचेही सांगितले. सरकारी प्रमाणपत्र कोर्स असणारी कला आविष्कार फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूट आता परिसरातील मुलींचे आकर्षण ठरत आहे. इथं कोर्स पूर्ण केल्यानंतर मुलींना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येणार आहे, नोकरीची संधी आहे, आत्मविश्वास वाढणार आहे आणि स्वतःच्या पायावर उभाही राहता येणार आहे. प्रचंड जिद्द, चिकाटीच्या जोरावर सविता निकम मॅडमनी घेतलेल्या या फॅशन शोची मोठी चर्चा होत आहे. पाहूयात काय म्हणाल्यात त्या.
नमस्कार, मी सविता अ, बापूसाहेब निकम, कलाविष्कार फॅशन डिझायनिंग अकॅडमी चालवते.
अ, आज अ, माझ्या अ, क्लासमधील स्टुडंट, वन इयर डिप्लोमाच्या स्टुडंटनी ज्या काही क्रिएटिव्हिटीमध्ये ड्रेस डिझाईन केलेले आहेत, अ, त्याचा मी फॅशन शो इथं आयोजित केलेला आहे. वर्षभर ज्या मुलींनी माझे अ, वर्षभर ज्या मुली माझ्याकडं स्टिचिंगचं सगळं काही डिझायनर पॅटर्न वगैरे शिकतात, त्याच्यानुसार त्यांनी स्वतः स्वतः क्रिएटिव्ह केलेला एक पॅटर्न आज प्रेझेंट करायचा असतो फॅ- या फॅशन शो मध्ये. तो आज इथं मुलींनी खूप छान पद्धतीनं केलेला आहे. आणि हा फॅशन शो घेण्याचा उद्देश एकच आहे की माझ्याकडं सर्व Khanapur तालुक्यातील किंवा बाहेरच्या तालुक्यातील सर्व खेड्यातील शेतकरी कुटुंबातील मुली आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मला हे दाखवून द्यायचंय सगळ्यांना की शेतकरी कुटुंबातल्या मुली पण फॅशन शो, फॅशन डिझायनर खूप चांगल्या पद्धतीनं करू शकतात. अं, एवढंच मला आणि त्या मुलींना त्या मुलींना मला हे स्टेज देऊन त्यांच्यामधला आत्मविश्वास, कॉन्फिडन्स हे करायचा होता, मोठा करायचा होता. आणि मला अं, खात्री आहे की माझ्या या मुली पुढे जाऊन भविष्यात त्यांची स्वतःची अकॅडमी तरी ओपन करतील किंवा स्वतःचं डिझायनर बुटीक तरी नक्की ओपन करतील आणि असंच माझ्यासारखंच त्याही मोठ्या होतील आणि असेच फॅशन शो मोठमोठे आयोजित करतील. त्या त्यासाठी त्या सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
She got me started in uh-huh, uh-huh. You tell me, can you? 'Cause it can be.